सेमी फायनल सहा चे बैलगाडी मालक गाड्या मोरडून सज्ज करा सेमी फायनल सहा एक आणि सागर शंकर मोहिते यांचा बाजी दोन वती महाशिरास यांचा रोमन आणि सौभागती अक्काताई भजरंग बजरंग कनसे वाघेरी ही यांचा पब्लिक किंग छोटा प्रधान तीन वती सोनार रामदास जाधव जयेंद्र शेठ नाईक फार्म हाऊस ढकटवाडी यांचा डमरू आणि रतन रवींद्र कदम रामदास काशाबा जाधव यांचा सोन्या चार वरती आई एकविंद एम के शेड मुंबई यांचा घटचा आज सर्जा आणि नंद्या पाच वरती जय पराजय ग्रुप नाशिक जिल्हा रोहित सिंगारे स्वामीनी विसा गणेश मनि स्वाती ट्रेवल चोराडे यांचा भारत के गुरु आणि शरद भाऊ पुरकर यांचा विराट होय